विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेबाबत निकाल देताना शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं. पण राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवर महायुतीच्या नेत्यांकडून टीका केली जाते. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनीही ठाकरेंवर टीका करत विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाचं समर्थन केलंय. तर पाहूयात काय म्हणाल्या शर्मिला ठाकरे.
ज्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विक्रोळी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवाच्या उद्घाटनाला शर्मिला ठाकरे उपस्थित होत्या. त्यावेळी शर्मिला ठाकरे यांना मंचावरील उपस्थित मनसे कार्यकर्त्यांनी महोत्सवातील उपस्थितांना संबोधित करायला सांगितलं. त्यावेळी शर्मिला ठाकरे यांनी आज एक वर्तुळ पूर्ण झालं असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला.
वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा दहा तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
दरम्यान शिवसेनेतून राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्र पक्ष स्थापन केला. तेव्हापासून ठाकरे कुटुंबियातील राजकीय वाद सार्वजनिक व्यासपीठावरूनही दिसून आले आहेत. गेल्या काही दिवसांपासून या राजकीय वादांमध्ये राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे याही जाहीर व्यासपीठांवरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात. त्यानंतर आता पुन्हा शर्मिला ठाकरेंना उद्धव ठाकरेंवर निशाणा साधल्यामुळे यावर ठाकरे गटाकडून कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.